गबस खवळू नको, लय मारीन बरं का मी पण.
आवडीला कोण पाणी पाजलं का सकाळ? आवडी तशी काय झाली मग बार?
बारकस काय झालं आता, पुढं ठेवाय नाही. देईन आता पाणी.
टोपलं भरलं की मला सांगा, मी नेऊन देईन तिकडं.
भरून नाही ठेवायचं.
हा.
तवर ठेव ना.
ते पाला असा लय पंघरून टाकू नका, म्हणजे गोळा करून टाकता येतो, असं करा.
भरून तर न्यायचं म्हणल्यावर वाट लागेल ना आता.
गबस.
हा?
भरून न्यायचं म्हणलं कसं बैल तर म्हणजे मायला बरं झालं.
अरे तुम्ही खेळायला लागतात सोन्या कोणा म्हणा, एवढंच ठेवायचं होय?
ठेवलं तर वर
कवर फिवर नाही काय.
खाली टाक मग जाय.
खाली बी नका टाकायचं.
खाली खाली टाक.
काय संगीत मला दगड आहे कुठं तर नाणीला मी आणतो ऐकून त्याला पुन्हा कवा येतोय? पटापट येतो का पुन्हा?
पुन्हा.
मला म्हणाली तू म्हणला ना मी आणतो लय लय मोठे कुठं आहे? हा आता जाऊन गाडीत आणा नाही तर मग आता. कोणी त्याने इकडं बांधायला आमचा नंबर आलाय. त्याने इकडं इकडं बांधलं, त्याचा नंबर आमचा आलाय. अरे मीडियम आल्या ना इकडं, मीडियम आल्या आणि तिकडे तिकडे तुम्हाला सगळ्या
एवढी आमच्याकडे आल्यावर
वरच्या वरच्या मोठ्या मोळ्या होत्या ते तिकडे गेल्या सगळ्या.
दोन बैलाला सुद्धा पुरणार का त्या?
पुरलं आम्हाला परवडत सुद्धा नाही. दोन बैल कसं आलंय आम्हाला, दोन बैलाचं आलोच नाही. हा? नाही माझा पोराने बांधत्या त्यांना आलेल्या मोळ्या खाल्ल्या पोराने बांधलेल्या होत्या. सगळ्यांनी अशा पद्धतीच्या बांधल्या, फक्त ह्या दोघांनीच बांधल्यात बारकायला.
कुणी?
तुम्ही डबल बांधता येत नाही.
त्या बांधल्यात मोळ्या मोठ्या.
नाही बांधल्या. हे बघ काय आलं मोठ्याल्या मोळ्या आम्हाला. तिथंच उभा राहिलेलं होतं तो व्हिडिओ काढलाय मी. हा? हा, मग. तुला टाकताना होतं ना मी हे येणार लागला होतं ना. आता एकाला ठेवल्यावर दुसरा हजार किती सरपड करून दोन बैल तर ठेवाय पुरता टोपलं बरं नाही.
ठेव ना, तवर होतंय ना.
तोवर आता एकच फायदा आणि दुसरा तोवर दुसरा दुसरा दिले.
दहा बैलाला एकदमच
तोवर एकच झालं आणि एक राहील.
काय करू, खड्ड्यात ठेवायचं.
कुणाला
आज मला
बघा ते पोरगं असं नाराज होतं नाही घरीच.
कोणतं?
ते ह्याचं लक्ष तिकडं असतं या.
त्याला कमरात लाभ झाला.
हा, तसं हाताच्या काकावर, हा, काय रे, हाताच्या काकावर म्हणा, काकाच्या हातावर टाकायचं म्हणजे मग ते नीट होत या.
यमीला नेऊन टाक त्या. वाड नेऊन टाक यमीला. काय म्हणे?
हा.
यमीला वाड नेऊन टाक. खाऊ दे तुला हा.
सगळं राबायला लागले सगळे बघा.
हिरवा हिरवा पाला बी नेऊन टाक. सगळे राबत आहेत जनावरापाशी तेच राबत असते.
मोठा गेला.
याला
गेला
बारका गेला गुरं वळायला मोठा कुठं आहे.
आवडीला बोलते ना जरा चांगलं खा म्हणून.
बारका गेला गुरु वळायला मोठा कुठं आहे.
आवडे थोडं थोडं खायचंय, लय लय खायचं नाही. आणि सगळं खा, सगळं टाकून देऊ नका काही, बर का?
पाला हाणायला दिसा का?
आवडे पुन्हा आता वैरण लय कमी कमी आहे, चांगली चांगली खा, नाही तर सुकाटून खाता तर पुन्हा भेटणार नाही लवकर.
शेवट सगळ्यात सगळ्या सोलायच्या पारा कर बाजूला.
संगीता तेवढं टोपलं ठेवायला पुन्हा जाय ते टोपलं ठेव आधी, टोपलं ठेव आधी, टोपलं ठेव आधी. तो का त्याला बाथरूमला नाही काय नाही, उगं बळच चालला बघा जरी. बघ कसा आहे, असा असा खेळ आहे बाबू आमच्याकडे, बघितलं का? ते कसं टुकरं खाजायला लागला, म्हणत असं मीच कसं काय सापडलो. <laughs> संगम इकडे आला बघा मोठा आहे, मोठ्याला सांगा आता ते ठेवायचं. कसं आहे, कसं आहे बाबू, कसं आहे?
पहिला टाकून थांबाई.
हा कामाच्या नेटातच पळत येतं हे. ह्याला एक काकू, ह्याला एक तसंच मगाच्या सारखं त्याला दिली अशी, ह्याला बी द्या.
तुला मराठी समजत नाही संगम कुठे?
ह्या काही पाठीमागं तुमच्या उभा.
समजत नाही तुला?
ठेव रे ठेव.
गमत बघत ना, उचल ना ते टोपलं.
कशी पाठी ठेवायची?
पाठीत ठेवायचं, पाठीत कशाला टाकले आणि?
सगळं तुझ्यामुळे होतंय रे.
कोणामुळं? मायामुळं?
देखवाय ना तुला आता.
काय देखवा ना तुला? मला नाही देखवायला काय हे व्हायचं वय. मग हे तर लग्न 15 वर्ष अगोदर नाही, 20 वर्ष 25 वर्ष झालं ना आधी, आणि नाही देखवायला काय?
त्याच्यामुळे म्हणतो बाबा इथं एवढी मेहनत कसं काय करते?
मग तसं तुला तो हे लग्न करून दिलंय, तू करतोस का मेहनत? हा
अरे मग हे एवढे मोठे माणसं असून तुम्ही मला बोलवायला मला मी काय आला
तू कशाला आहेस? एवढं मोठं माणसं म्हणजे एवढं मोठं माणसं येतं, चल ने हे कर.
काय आणलाय अरे पोरगा?
ते पोरग काय, ते काय काम करायचं काय?
कोण
ते हे करायला आहे आपल्याला, मदत करायला आहे, गाड्या भरायला आहे.
काय करायला? मग मदत
ते असलं काम करायचं नाही देत ते. चला दोघं दोघं जण पाला निसता, चला.
मला हागाय आले की
लय मार खातोस आता तू बी.
कुठे डबकं?
डबका नाही काय नाही इकडं.
हात वाड्यावर जाता
हा गा आता इथं वाड्यावरच जाऊ नको. हा
त्यांना हा काय आलेलं बघून इथंच हाकतोय आता.
कोण होय तरी थांब
पहिलं त्याला पुन्हा मला.
धर असं मी बी सोडू लागते त्याला, धर
नाही, मी नाही धरणार.
धर ना, सोडू लागते ना मी त्याला, धर ना. होता का नाही दिवस ट्रॅक्टर खाली?
जनावर खाते ना काय ऊस?
एक एक पाटी झाली तर बस.
अहो, एक एक पाटीचं नाही सांगायला हो मी.
एक एक पाटी.
ऊस सोलल्यावर सोलायचं आहे ना असं. तिथं ठेवू का हो? का तिकडे टाकू दे, तिकडे टाकू दे. सोलायचं काम करायचं काही नाही. पोरीला बोलवायचं का मग? कमी जास्ती ना. आदित्य, दिद्या, आदित्य.
हेडफोन आहेत कानात.
बरं आहे, हेडफोन घालून बसायचं आता. कुणी हाक मारते तिकडे, काय बी करा.
तुला काम नाही.
कोणाला?
तुला.
खरंच मला काम नाही हो मला.
मग हे काय काम लावलंय ना आम्ही तुला.
हे काय काम नाही ना मला. बरोबर बोललीत ना त्या बाबा, बरोबर बोलली. काम नाही तुला. मी काम करीत नाही तर काय करते?
लागलं का त्यांना?
त्या टोपल्यावर टाकले, हातावर नाही टाकले.
काय काम करायला तुम्ही?
त्यांच्या हातावर थोडं टाकले. अगं चला ना ऊस सोडायला.
चल जा.
बाया प्रवास झाला असता तर बेणं लावलं असतं का नाही गेल्या वेळेस?
हो राव.
तिथं पैसे तेवढे झाले असते चार पैसे खर्चायला.
चार का म्हणून चांगले आहे ना. सटट 10 रुपये झाले असतील.
त्यालाच म्हणतात ना चार पैसे.
म्हणजे चार पैसे. अरे सोलू लागा रे.
त्यालाच म्हणते चार पैसे. झालं आज एक एक टोपलं ठेवलं असतं बघा, घेतलं असतं कोणाचं. काय टाकू नका उगाच खाली, एक टिपरू पडू देऊ नका. खनखाना खा म्हणजे मग मेळा लागतोय बघा.
काय?
पोट भरत येतं.
परेशानी आज काढली आमच्या
परेशानी चालले ना.
जनावरांची.
हो बाबा, त्यांनी वाला सुद्धा पाहिलं त्यांनी टाकून दिला ना आपलं वला फिला चट टाकून दिला.
चारा नाही, काय नाही. आता तुम्ही काय करायला म्हणा.
नाही. त्यांनी काय गुन्ह्या खायला ठेवायला लागले म्हणून हे करला बाई तो सांडीला सोयर. काय बैल आहे तुम्ही काय सांडवायचं असतं काय? ए टकल्या त्यांनी सांडिलं का तो सांडिलं?
त्यांनाच अडविले.
तुला सांडवायचं कोणी सांगितलं बाबा? खायचे असं
मायला माया बैलाला रे.
त्या बैलाला बी आहे. तर काय तुला काय झालंय सांडवायला?
आणि टोपले त्यांना.
हे सांडू नाही म्हणून तर आम्ही केलं हे तुला आणि तू सांडून खा सांडून खायला काय का बुडाला काय सोनं पुरलं होय ते तू खाणार आहे सोडून बर काय? काय करलस तू? होय.
वाढवलं ना बैलाला मपले.
हं.
अरे ही तू 5 दिवस झालं खायला नव्हतं काय. येडे पण आहे वाढायला. बरं हे धर.
हो बघ ना काय.
तिथं नाही काढायचं इथं.
हा.
कितीचं काढायचं? 30.
बर.
फिल्टर.
हा. सगळे काम काय चालू झाले तर संगीत हटकून गेलाय पडून माहिती का दीदी? तुला आठवायलंय का काय? काय आठवायलंय सांग बरं.
ह्या टायमाला आपण
गेल्या वर्षी बियाणं लावायला हातात.
बियाणं लावायला.
बरं आहे.
हा. जलजाला करायचा.
आता हिरव्या हिरव्या पाल्यासकट गेली बघ ही बी म्हातारी बघ. ते वाळला पाला जाऊ देऊ नको द्यात. हा की आला बघ, आला.
व्हेरी टेन्शन.
आला बघ हे संगम. करायला त्याला काम तिकडे ते टोपल्या भरून.
भाऊ आहे तोवर मला हात लावायची.
हा, ह्यो काय आमचा भाऊ, आमच्या दोघाचा भाऊ.
दोघाचा भाऊ म्हणा. ए प्रीतम, तू दोघाचा भाऊ म्हणा बघ. अरे ह्याने कानात हेडफोन घातलं, ह्याने काहीच ऐकलं नाही. ए पुरी, कापा ना त्याचं तोंड. हिला एक चेष्टाच वाटत आहे. मगाच आरडा लागला होता. आता बकडी टाकायचं ह्यांना. बकडीत बैलाचं मुंडकं बसन का त्या?
तांब्यात ठेवायचं तांब्यात.
तांब्यात.
हे आता उशिरा गेला तर आता टोपले तर नाही.
हा. हा.
पुढे उठू.
कुठं गेला रे? कशाला गेला ते तिकडं?
तिकडून आली कोण जाय.
विचारायचं ना का कसं का गप्प बसून मुख्याने काम होत असेल होय.
कोण जाय.
आधी ह्याला मा अलीकडे मार्ग व्हायला टाक. कंबर दुखायला काय? होय, कंबर दुखायला.
पलीकडे ढकल वाघा.
आम्हाला मोठं निघाला वाघा म्हणून.
वाघाच्या कमराचा का ऊस बारीक बघून घातला पाहिजे. पाडशील सांगून तर जमतच नाही. हागायलाच पळाला.
ते पाल्याचं काय करायला?
पाण्यात आपल्याला आंघोळीला टाकायचं पाला.
आंघोळीला दगड बी टाका नाही एखादा त्यात.
दगड आणायचं. ओके ओके ओके.
आता ह्याच्यामध्ये
करा आंघोळी आता. पाय भरत नाही चिखलानं.
अहो हे इकडे गेलं ना मला की पण पाणी साचल्यावर हे घाण होईन. इकडून या.
ए राहू दे रे उगाच तुला ऐकलं
आठान जाऊ नको. चला मी करते. संपलं का सगळं पाला?
मोळ्या काय मोळ्या आल्या. मोळ्या बारक्याला बांधलेल्या आल्या.
आपण तोडलेला नाही आला आपल्याला, आहे का नाही हो? आपण मोठ्याला तोडलेला होता का? राहू दे, ते घेते तर इकडून इकडे ठेवून काय फरक पडणार आहे? घेते तर राहू दे, राहू दे. येत आहे हाताखाली, पलीकडून उठून अलीकडून बसते. राहू दे ना आधी ती, राहू दे. हो बस बसा इकडं, बसा आता सावलीला. ननद बाईपाशी बसा.